हॅलो मंडळी, नमस्कार. मी पूजा. आज आपण रवा केक बनवणार आहोत आणि हा केक अतिशय मस्त, अगदी गुलाबजामुन फ्लेवरचा हा केक बनणार आहे आणि अतिशय सुंदर सॉफ्ट असा केक आज आपण बनवणार आहोत. त्याच्यासाठी आज आपण इथं 1 कप रवा घेतलेला आहे, पाव कप दूध पावडर किंवा आपण जे मिल्क पावडर म्हणतो ते घेतलेलं आहे. त्याचबरोबर पाव कप साखर घेतलेली आहे. आता यामध्ये पाव कप साखर का घेतली हे मी पुढं सांगणारच आहे. त्याचबरोबर आपण फ्लेवरसाठी विलायची टाकणार आहोत. तुमच्याकडे इसेन्स असेल तर इसेन्सही टाकू शकता, व्हॅनिला इसेन्स उत्तम राहील. आता यामध्ये आपण, माझ्याकडे इसेन्स होता म्हणून मी टाकून घेतलेला आहे. त्याच्यासोबतच आपल्याला रवा केक हा सॉफ्ट बनवायचा आहे म्हणून आपण अर्धा कप दही टाकून घेतलेला आहे. दही टाकल्याच्या नंतर या ठिकाणी मी अर्धा कप तूप घेतलेला आहे. तुपाच्या जागी तेल पण टाकू शकता किंवा बटरही टाकू शकता, पण मी घरी बनवत आहे, सेलसाठी वगैरे कस्टमरला नाही द्यायचं आहे मला, त्यामुळं मी तूप टाकत आहे. त्याचबरोबर अर्धा कप त्याच कपामध्ये दूध टाकले आणि ते मिक्स करून घेणार आहे. जर कस्टमरचा केक असेल तर तुम्हाला बजेटमध्ये द्यावा लागतो, त्यामुळं आपल्याला तूप परवडत नाही. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे, अगदी थोडं चवीपुरतं. गोड पदार्थ असला तरी मीठ टाकणं कंपल्सरी असतं, त्यामुळं चव येते. आता यामध्ये अजून थोडंसं दूध टाकून मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. रवा असा छान सॉफ्ट झालेला आहे, पूर्णपणे मिक्स झालेला आहे सगळं मिश्रण. सर्व मिश्रण मिक्स झालेलं आहे, त्यामुळे आता आपण ह्याला बाजूला ठेवूयात. कमीत कमी 10 ते 15 मिनटं आपण याला व्यवस्थित बाजूला ठेवून आता यामध्ये आपण केक टीन प्रिपेअर करायचा आहे. केक टीन प्रिपेअर करताना मी या ठिकाणी बटर पेपर वगैरे यूज केला नाही, याला सरळ तूप नाही तेल लावलेलं आहे. तेल लावून बटर पेपर न टाकता तेल लावून मैदा टाकून अशा पद्धतीने त्याला मैद्याऐवजी रवा पण वापरू शकता तुम्ही, ग्रीस केलेला आहे. आता 10-15 मिनटं झालेले आहेत. आपण या मिश्रणाला एकदा चेक करू. असं बघा घट्टसर झालेलं आहे, सगळं मिश्रण पूर्ण घट्ट झालेलं आहे. त्याला थोडंसं आपण दूध टाकून घेऊ. त्याच्या अगोदर सोडा आणि बेकिंग पावडर टाकलेला आहे. अर्धा टीस्पून सोडा टाकलेला आहे आणि 1 टीस्पून बेकिंग पावडर टाकलेला आहे आणि थोडंसं दूध टाकायचं आहे या ठिकाणी मिश्रण मिक्स होण्यासाठी तेवढं. आता याला व्यवस्थित मिक्सरला लावून 10 सेकंदासाठी मिक्स करून घ्यायचं आहे.
या ठिकाणी 10 सेकंद आपण मिक्सरला याला फिरवून घेतलेला आहे या सर्व मिश्रणाला आणि 10 मिनिटासाठी ओव्हन हे प्रीहीट केलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण आपण केक टिनमध्ये काढून व्यवस्थित टॅप करून घेणार आहोत आणि लगेच आपण ओव्हनमध्ये ठेवून 30 मिनिटासाठी याला बेक करून घ्यायचं आहे. केक बेक करण्यासाठी ठेवलेला आहे आणि आता आपण अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे. स्टीलच्या एका बाउलमध्ये, पातेल्यात जे असेल तुमच्याकडे अवेलेबल त्यामध्ये स्टीलच्या याच्यात अर्धी वाटी पाणी घेऊन त्यामध्ये अर्धा कप साखर टाकलेली आहे. अर्धा कप साखरेला ह्या पूर्णपणे मिक्स होऊ द्यायचं आहे. अगदी फक्त मिक्स होऊ द्यायचं आहे, त्याला तार वगैरे येऊ द्यायची नाही आहे. व्यवस्थित मिक्स झालं की हे सिरप आपण थंड होऊ द्यायचं आहे, तोपर्यंत केक बेक होतो आणि त्यानंतर आपण याच्यावर पुढे प्रोसेस करणार आहोत. अगदी सॉफ्ट असा केक बेक झालेला आहे, आपण पाहू शकता अगदी सॉफ्ट आणि कडासुद्धा त्याच्या कुठेही चिटकलेल्या नाही आहेत. या ठिकाणी बटर पेपर वगैरे आपण काही यूज केलेला नाही आहे. हे अगदी प्लेन आणि अगदी सॉफ्टपणे सर्व कडा निघणार आहे त्याच्या. आता आपण हा बेक झालेला केक काढून घेतलेला आहे आणि यावर ते सिरप जे केक बनवून ठेवलेलं होतं ते सिरप पूर्णपणे व्यवस्थित स्प्रेड करायचं आहे. हा युनिकसा केक तुम्ही खाऊन पहा, एकदा बनवून पण पहा. अतिशय सुंदर, अतिशय सॉफ्ट आणि एकदम गुलाबजामुनसारखी टेस्ट या केकची येणार आहे. तुम्ही नक्की बनवून पहा आणि कमेंटमध्ये सांगा की कसा झाला हा cake. Thank you for watching.